सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे चौऱ्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता ऑफिसमध्ये आज सगळे वेळेवर आले होते, म्हणजे जरा जास्त लवकर आले होते, कारण रात्रीच त्यांनी ही गुड न्यूज ऐकली होती की अर्जुन सर पुन्हा ऑफिस जॉईन करणार आहेत आणि सोबत तन्वी मॅडमसुद्धा कमबॅक करणार आहेत. त्यामुळे सगळेजण डबल उत्साहात होते. अतुलने तर सगळी जय्यत तयारी केली होती दोघांच्याही स्वागताची आणि ऑफिसच्या दरवाजात गाडी येऊन थांबली तसा तो पळत उत्साहात गेला आणि दरवाजा ओपन करून म्हणाला, welcome sir and madam, welcome again. ते दोघेही आत आले आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट करून त्यांचं स्वागत केलं. सगळ्यांना पुन्हा त्यांचे अर्जुन सर पाहून खूप आनंद झाला होता. तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. खडूस बॉस असला तरी तो त्याच्या ठिकाणी योग्य होता. देसाई इंडस्ट्रीज त्यानं एकट्यानं उभी केली होती आणि तितक्याच ताकदीनं सांभाळली होती. सगळ्यांचे आभार मानून दोघेही केबिनमध्ये आले आणि त्याच्या केबिनमध्ये सुद्धा खूप फ्लावर ठेवलेले होते. ते पाहून अर्जुनचं मन प्रसन्न झालं आणि त्यानं अतुलला हाक मारली आणि म्हणाला, हे सगळं काय आहे अतुल? अरे इतकं सगळं करण्याची काय गरज होती? अतुल म्हणाला, गरज कशी नाही, बायको नवऱ्यासाठी इतकं तर करूच शकते ना. आणि त्याच्या या विनोदावर अर्जुन खूप खळखळून हसला आणि तन्वीसुद्धा खूप हसली. मग तन्वी अर्जुन दोघेही एकमेकांच्या शेजारी असलेल्या खुर्चीत बसले आणि अर्जुन म्हणाला, अतुल, मॅडमच्या केबिनचं काम कधी होईल? अतुल म्हणाला, सर पंधरा दिवस तरी लागतील. आणि मग अर्जुन म्हणाला, ओके, पण जास्त दिवस लागत आहेत असं नाही वाटत का तुला? तसा अतुल म्हणाला, सर दिवसा तर काहीच काम नाही करता येणार, कारण आपलं ऑफिस दिवसभर असणार आणि डिस्टर्ब होणार आपल्या कामात, त्यामुळे नाईट शिफ्टला वर्करला काम करावं लागेल. तरीही मी त्यांना सुट्टी दिवशी सुद्धा काम करायला सांगतो आणि लवकरात लवकर पूर्ण करून घेतो. आणि अर्जुन तन्वीकडे बघून हसून म्हणाला, नो नो अतुल, मला कसलीच घाई नाही, आरामात होऊ दे. मी तर म्हणतो महिनाभर वेळ लागू दे, पण मॅडमची केबिन खूप सुंदर तयार झाली पाहिजे, अगदी त्यांना आवडेल अशी. आणि तेवढंच आम्हाला इथे शेजारी शेजारी बसून काम करण्याचा अनुभव घेता येईल ना, बरंच काही शेअर करता येईल, बरंच काही शिकवता येईल आणि शिकून घेता येईल एकमेकांकडून. असं म्हणून त्यानं तन्वीला डोळा मारला.
आणि तिनं लाजून त्याच्याकडे पाहिलं आणि हळूच थोडीशी हसत दबक्या आवाजात पण चिडून म्हणाली, शट अप अर्जुन, स्वतःवर संयम ठेव. आणि अर्जुन तिचे मोठे झालेले डोळे बघून खटाळपणे म्हणाला, बघ अतुल, आता मला हेही शिकून घेता येणार आहे की मोठे डोळे कसे करायचे, गालात हसत हसत लाजत लाजत चिडायचं कसं. मला आता बरंच काही शिकता येणार आहे तन्वी मॅडमकडून. आणि हे ऐकून अतुल आता खूप हसला आणि मनात म्हणाला, झालं, हे अर्जुन महाशय पुन्हा सुरू झाले, यांना ना अजिबात करमत नाही मॅडमना डिवचल्याशिवाय. आणि तन्वीसुद्धा त्याला चिमटा काढत म्हणाली, अर्जुन गप्प बस, नाहीतर मी बाहेर जाऊन बसते, तिथूनच काम करीन, तुझ्याजवळ नाही बसणार. अर्जुन म्हणाला, तनू अशी कशी जाशील माझ्या परमिशनशिवाय? आणि हे तू विसरू नकोस की तू मालकीण आहेस, एम्प्लॉई बरोबर बसून काम करशील का तू? कसं वाटतं ते? ती म्हणाली, मी मालक आणि नोकर असा भेदभाव करत नाही, कळलं? आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर असे फालतू विचार डोक्यात ठेवायचे नाहीत. वर्कर सोबत बसल्याने त्यांचे प्रॉब्लेम समजतात, यावरून त्यांचं कामात लक्ष आहे की नाही हे समजतं आणि ते आपल्याला समजलं तर ते सॉल्व्हही करता येतात आणि त्याचा परिणाम त्यांच्या कामावर सुद्धा होतो, कळलं? अर्जुन गोल गोल मान हलवत म्हणाला, कळलं कळलं. मग मी सुद्धा अतुल सोबत किती फ्रेंडली वागतो, होणार आहे अतुल? आणि अतुल म्हणाला, हो हो तर अगदी बरोबर. तन्वी म्हणाली, अर्जुन तू अतुलशी फ्रेंडली वागतोस कारण तो तुझा आधीपासूनचाच फ्रेंड आहे, म्हणून तू त्याच्याशी फ्रेंडली वागतोस आणि तू त्याला एम्प्लॉई मानत नाहीस. त्याचं आणि तुझं बाहेरसुद्धा ऑफिसच्या रिलेशन आहे, तसे सगळ्या एम्प्लॉईसोबत आहेत का? आणि अर्जुन म्हणाला, तनू मालक आणि नोकरामध्ये थोडंसं अंतर हे असावं, नाहीतर ते डोक्यावर बसतात आणि मग सगळंच अवघड होऊन जातं आणि ते आपल्या विश्वासाचा गैरफायदा घेतात. तन्वी म्हणाली, अजिबात नाही, जर विश्वास असेल ना तर कोणीही आपला गैरफायदा घेत नाही. आणि आता तर अतुलला भीतीच वाटत होती की इथेच युद्ध सुरू झालं की काय या वाघ वाघिणीचं, कारण आता हे कायम एकमेकांच्या सोबत असणार होते. दोघेही खूप हुशार आणि आपल्या मतावर ठाम असलेले, त्यामुळे डोक्याला डोकं हे लागणारच होतं. संसारामध्ये जरी त्यांनी युती केली असली तरी हा बिझनेस होता आणि बिझनेसच्या बाबतीत कधी काय करायचं, कुठे सॉफ्ट राहायचं, कुठे टोकाचा निर्णय घ्यायचा हे सांगण्याची या दोघांनाही काही गरजच नव्हती. दोघेही शार्प होते.
आणि ते बिझनेस माइंडने करणार नव्हते तर ब्रेनने करणार होते, आणि तेही आपल्या स्वतंत्र ब्रेनने, आपल्या आपल्या मेंदूने. मग आता अर्जुनच थोडा गप्प बसला, कारण आज तन्वीचा पहिला दिवस होता ऑफिसचा, कन कमबॅक केल्यानंतरचा मालकीन म्हणून, आणि तिला जास्त बोलायला नको नाहीतर ती चिडेल म्हणून तो गप्प बसला. अर्जुनला सुद्धा खूप दिवसांनी त्याच्या केबिनमध्ये आल्यावर खूप छान वाटत होतं. त्याच्या सगळ्या वस्तू अगदी जिथल्या तिथं ठेवलेल्या होत्या व्यवस्थित. मग अर्जुन म्हणाला, अतुल, सगळ्यांना थोड्या वेळाने कॉन्फरन्स हॉलमध्ये बोलाव, मला सगळ्यांची मीटिंग घ्यायची आहे आणि सध्या मार्केटची सिच्युएशन काय आहे आणि आपल्या कंपनीची पोझिशन, त्यावर तू मला एक प्रेझेंटेशन रिपोर्ट बनवून दे लवकरात लवकर, म्हणजे मला ते मीटिंगमध्ये त्यावर बोलता येईल. अतुल म्हणाला, येस सर, आत्ता लागतो कामाला. आणि अतुल, आपल्यासाठी एक नवीन अकाउंटंट पाहिजे, त्यामुळे तू त्याची जाहिरात दे. अतुल म्हणाला, येस सर. आणि तन्वी म्हणाली, पण अर्जुन, सपना आहे ना, मग ती काय करेल? वेट तनू, मध्ये मध्ये बोलू नकोस, माझं बोलून अजून झालं नाही. तो असं म्हणाला तशी अतुलनं जीभ चावली आणि आता त्यानं तन्वीच्या चेहऱ्याकडे पाहिलं नाही, कारण त्यांचा चेहरा नक्कीच उतरला असणार असं त्याला वाटलं. कारण बायको म्हणून त्या अर्जुन सरांना कितीही जास्त ओळखत असल्या तरी ऑफिसमध्ये बॉस म्हणून अतुल खूप जास्त ओळखत होता अर्जुनला. त्याला तो बोलत असताना मध्ये बोललेलं किंवा प्रश्न विचारलेले आवडत नाही. तन्वीला हे तर माहीत होतं की तिचा नवरा किती रागीट आहे आणि कामाच्या बाबतीत किती अप टू डेट, पण हे ती विसरली होती की ती आत्ता फक्त तिच्या अर्जुनसमोर नाही तर अर्जुन सरांसमोर बसली होती. आणि ती थोडी हिरमुसली आणि तोंड वाकडं करून बसली. आणि अर्जुनने अतुलला आणखीन बऱ्याच काही सांगितल्या सूचना आणि अतुल निघून गेला. आणि मग अर्जुन हसून म्हणाला, हा बोल तनू, तू काय म्हणत होतीस? आणि आता तन्वी मॅडम फुगल्या आणि तोंड वाकडं करून ती मोबाईल हातात घेऊन म्हणाली, काही नाही. अर्जुन म्हणाला, अगं काहीतरी म्हणत होती ना तू सपनाविषयी? तन्वीनं तिचा मोबाईल हातात घेतला आणि तो बघत म्हणाली, कुठं काय, काहीच नाही. आणि आता अर्जुननं तिच्या हातातून मोबाईल खेचून घेतला आणि म्हणाला, मी तुझ्याशी काहीतरी बोलत आहे तर तुझं लक्ष कुठं आहे? आणि ती थोडी चिडून म्हणाली, अर्जुन माझा मोबाईल दे, माझा अजून मोबाईल बघून झाला नाही. मग तू मध्येच का घेतलास? आणि आता हे होतं टीट फॉर टॅट. हे समजायला अर्जुन सरांना जास्त वेळ नाही लागला आणि तो गालात थोडा हसला.
आणि फोन करून बाहेर ऑर्डर दिली आणि दोन कॉफी मागून घेतल्या, एक हॉट कॉफी आणि एक कोल्ड कॉफी, लगेच केबिनमध्ये पाठवून द्या असं म्हणाला. आणि मग त्यानं तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, काय झालं, तू चिडली आहेस का माझ्यावर? आणि ती त्याचा हात झटकून म्हणाली, मी कशाला चिडेन ना, मला तर चिडता येतच नाही. कुणी काही म्हणालं तरी मी काहीच बोलायचं नाही, मध्ये मध्ये बोलायचं नाही, हो ना, फक्त ऐकायचं. आणि अर्जुन म्हणाला, उफ, हाय ये गुस्सा, बाप रे, किती गरम होत आहे ना, कोणीतरी खूप तापला आहे बहुतेक, आणि या हॉटनेसनेच मीच काय हिमालयातला बर्फसुद्धा वितळून जाईल आता असं वाटत आहे. बेबी, तू इतकी हॉट का आहेस असं म्हणून त्यानं तिच्या तोंडाकडे पाहिलं, पण नो रिप्लाय. ती हसली नाही की तिच्या चेहऱ्यावरची रेषही हलली नाही, उलट जास्तच नाक फुगवून बसली तोंड फिरवून. मग त्यानं तिची खुर्ची पकडून तिचं तोंड त्याच्याकडे फिरवलं आणि तो खुर्चीतून उठला आणि तिच्या अंगावर रेलून म्हणाला, तनू, I am sorry बाबा, अगं मी ते विसरून गेलो की तू आहेस माझ्यासमोर आणि मी बोलताना असं मध्ये बोललेलं मला नाही आवडत, तुला माहीत आहे ना? तन्वी म्हणाली, मला नाही माहीत, जा तिकडे, सोड, मला हात नको लावू. अर्जुन म्हणाला, ओके, तोंड लावतो मग तर चालेल ना, असं म्हणत तो त्याचं तोंड तिच्या तोंडाजवळ घेऊन गेला आणि ती त्याला दूर ढकलत म्हणाली, अर्जुन प्लीज आता गप्प बस, हे ऑफिस आहे समजलं, आधीच मला खूप राग आलाय. अर्जुन म्हणाला, तनू, इतक्या छोट्या छोट्या गोष्टीवरून इतकं चिडतं का गं कोणी? आता आपलं भांडण असं ऑफिसमध्ये सुद्धा दाखवणार आहेस का तू? आपल्याला रोज असंच एकत्र काम करायचं आहे डार्लिंग, असं चिडून कसं चालेल? तन्वी म्हणाली, अर्जुन जर तू मला असंच बोलणार असशील तर मी नाही येणार ऑफिसला, निघाले मी घरी. अर्जुन म्हणाला, तुला तर नेहमीच हेच हवं आहे ना, घरी जायला निमित्तच पाहिजे. आणि हे ऑफिस कोण सांभाळणार? फिफ्टी पर्सेंट शेअर्सची मालकीण आहेस तू. तन्वी म्हणाली, मालक असली तरी सुद्धा ऑफिसला यावं असं काही नसतं, तू सगळं हँडल करू शकतोस. एक तर तू मला जबरदस्ती घेऊन आलास आणि वरून असं बोलतोस, तेही अतुल देखत. ती फार चिडून बोलत होती. रिलॅक्स बेबी रिलॅक्स, आता तुझ्यासाठी कॉफी मागवली आहे, ती सुद्धा कोल्ड, ती पी म्हणजे तू शांत होशील. ती म्हणाली, मला नको तुझी कॉफी. अर्जुन म्हणाला, तनू कॉफी दुधाची आहे, माझी नाही, असं म्हणून तो हसायला लागला आणि त्याच्या या फालतू जोकवर तिनं त्याच्याकडे फक्त डोळे मोठे करून रागात नाक फुगवून पाहिलं. तसा अर्जुन हसता हसता एकदम एकदम गप्प बसला, एकदम चिडीचूप. आणि त्यानं पाठीमागून जाऊन हळूच तिच्या गळ्यात हात टाकले. ती म्हणाली, अर्जुन इथे C C T V camera आहेत, शांत बस. इतक्यात may I come in sir असं म्हणून पिऊनने दरवाजा वाजवला. यस कम इन असं म्हणत अर्जुन त्याच्या खुर्चीत बसला. तो गेला आणि अर्जुन त्याला म्हणाला, घे तनू तुझी कोल्ड कॉफी.
तन्वी तोंड वाकडं करत म्हणाली, I don't want, मला नको तुझी कॉफी. सांगितलं ना तुला? अर्जुन म्हणाला, ओके, तू अशी नाही पिणार. असं म्हणून त्यानं तिची कॉफी उलटी केली आणि म्हणाला, आता पी, हीच कॉफी हवी होती ना तुला? आणि मग तन्वीनं त्याची हॉट कॉफी उचलली. अर्जुन मुद्दाम म्हणाला, तनू अगं ती माझी कॉफी आहे, तू आधीच इतकी भडकलेली आहेस, त्यात हॉट कॉफी तुला झेपणार नाही, तू फक्त कोल्ड कॉफी पी. आणि तन्वी म्हणाली, अच्छा, मला झेपणार नाही का? असं म्हणून तन्वीने ती हॉट कॉफी तोंडाला लावली. ते पुन्हा कप बाजूला ठेवलाच नाही. अख्खीच्या अख्खी कॉफी एका दमात पिऊन टाकली. आणि आता अर्जुन चक्रावला. तिने इतकी गरम कॉफी एका दमात पिलीच कशी हे पाहून त्याचं तोंड वासलेलं झालं होतं आणि क्षणभर त्याला वाटलं की ती कॉफीसुद्धा कोल्डच असावी. त्यानं पुन्हा पिऊन लहाप मारली आणि म्हणाला, तुला सांगितलं होतं ना एक हॉट कॉफी आण, तू दोन्ही कोल्ड कॉफी आणल्या. तो पिऊन म्हणाला, सर मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक हॉट कॉफी आणि एक कोल्ड कॉफीच आणली होती. अर्जुन डोकं खाजवत त्याला म्हणाला, आर you sure? हो सर. का, काय झालं? तुम्हाला सुद्धा कोल्ड कॉफी हवी होती का? आत्ता आणतो. अर्जुन चाट पडत म्हणाला, नको कोल्ड कॉफी नको, पण बर्फ आण थोडासा असला तर. तो पिऊन काहीच न कळून म्हणाला, सर बर्फ कशाला आणि तेही आत्ता? आणि अर्जुन मनात म्हणाला, कारण आता या केबिनमधलं वातावरण दिवसभर हॉटच राहणार आहे, मलाच माझी पूर्वतयारी केलेली बरी. बाप रे, आणखीन काय काय हॉरिबल बघायला मिळणार आहे काय माहीत. माझं आ बैल मुझे मार या हिंदी मुहावऱ्यासारखं झालं नाही ना? उगीच ही वाघीण सोबत घेऊन फिरतोय, पण आता सोबत आणली आहे तर आणली आहे, जिथपर्यंत झेपल तिथपर्यंत सांभाळायची आणि जास्तच पंजा मारायला लागली तर पुन्हा पिंजऱ्यात कोंडायची. असं म्हणून अर्जुन गुपचूप ती कोल्ड कॉफी घेतली आणि पिऊ लागला. आणि पण पुन्हा त्याच्या तोंडाची चवच गेली. इतक्यात अतुल आला त्याची परवानगी घेऊन. मगाशी अर्जुननं सांगितलेलं काम त्यानं लगेच केलं होतं. आणि अर्जुन म्हणाला, ओके फाईन, सगळ्यांना मेसेज कर आणि कॉन्फरन्स हॉलमध्ये बोलव. आणि अर्जुन तिला म्हणाला, तनू let's go, आपल्याला कॉन्फरन्स हॉलमध्ये जावं लागेल. आणि आता ती गुपचूप उठली आणि त्याच्या पुढे निघून गेली. आणि अर्जुन म्हणाला, पहिल्या दिवसाची सुरुवात तर फारच छान झाली आमची, एकत्र कंपनी सांभाळण्याची हौस लवकरच फिटणार बहुतेक माझी. बायको पण ना ऑल टाईम बायको असल्यासारखंच वागते. आता यात तिची तरी काय चूक होती? तिला फक्त त्याची बायको म्हणूनच राहायचं आहे. पण अर्जुन सरांनाच आता लहर आली होती तिला ऑफिसला आणायची. ती छान घर, नवरा, मूल यात रमली होती. कितीही काम केलं, कितीही पैसा कमवला, कितीही अवॉर्ड घेतले तरी सुद्धा कौटुंबिक सुख या सगळ्यांपेक्षा जास्त महत्त्वाचं असतं हे तन्वीला आता समजलं होतं. मग सगळे कॉन्फरन्स हॉलमध्ये जमले होते. तन्वीसुद्धा आधीच जाऊन बसली होती.
आणि आता अर्जुन सरांनी एंट्री केली तसे सगळे ताडकन उभे राहिले, अगदी तन्वीसुद्धा. अर्जुन त्याच्या खुर्चीत बसला आणि नेहमीप्रमाणेच उजव्या हाताची दोन बोटे दोन वेळा खालीवर करून त्यानं सगळ्यांना खाली बसण्याचा इशारा केला. मग अर्जुनने दोनच मिनिटात त्या कागदावरून नजर टाकली आणि सगळं ब्रेनमध्ये कॅप्चर केलं आणि उभा राहून बोलू लागला. आपल्या कंपनीची मार्केटमध्ये पोझिशन नंबर वन आहे. गेली सलग तीन वर्ष आपण या पोझिशनवर कायम आहोत. या सगळ्यांचं श्रेय नक्कीच तुम्हाला जातं, पण यावर्षी आणखीन थोडे चेंजेस करावे लागतील आणि तुम्हाला पहिल्यापेक्षा जास्त मन लावून काम करावं लागेल. मार्केटमध्ये आपल्याशी टक्कर देणाऱ्या अनेक कंपन्या आहेत. आपल्याकडून जरा जरी कामामध्ये कुचराई झाली तर आपल्या हातून आपली पोझिशन जाऊ शकते. आणि यावर्षी आणखीन एक कंपनी आपण आपल्या देसाई ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजमध्ये सामील केलेली आहे, म्हणून आणखीन जास्त वर्करची भरती आपण करणार आहे. आपल्या अकाउंट सेक्शनला माणसांची कमी आहे, ती लवकरच भरून काढली जाईल. आणि आजपासून मिस सपना तन्वी मॅडमच्या पी ए असतील, पर्सनल असिस्टंट. आणि हे ऐकून आता सगळ्यांच्या भुवया उंचावले. आता तन्वीला म्हणायचं होतं की तिला पर्सनल असिस्टंटची इतक्यात गरज नाही, पण अर्जुन सरांपुढे कशाला बोला, तो कधी तिचं ऐकतच नाही, म्हणून मग ती गप्प बसली. मग अतुलने सर्वात अगोदर सपनाचं अभिनंदन केलं. आता तिला हा मान का मिळाला होता हे फक्त चौघांनाच माहीत होतं. मग सर्वांनी तिचं अभिनंदन केलं. अर्जुननं तन्वीकडे पाहिलं, ती अजूनही गाल फुगवलेलीच होती आणि अर्जुन तिच्याकडे बघून थोडा हसला. आता हे पाहून तन्वी मनात म्हणाली, नो नेव्हर, मी कधीच याच्यासोबत एकत्र काम करू शकत नाही. याच्या कामाची पद्धत आणि माझ्या कामाची पद्धत खूप वेगळी आहे. एक वेळ मी त्याच्या विरुद्ध काम करू शकते, पण सोबत अजिबात नाही. त्याच्यासोबत फक्त मी घरातच राहू शकते, त्याची बायको म्हणून. आता अर्जुन सरांची ही जबरदस्ती स्वतंत्र विचाराच्या तन्वी मॅडमना सहन होईल का हे पाहणं रंजक ठरणार आहे. Thank you.